Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी तुम्ही बघत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलवर. येणेगुर येथे शाळकरी मुलींना टँकरने चिरडले, एकीचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. भरधाव वेगात जाणाऱ्या टँकरने दोन शाळकरी मुलींना चिरडलं. या अपघातात एकाचा एकीचा जागीच मृत्यू झाला तर दुसरी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना उमरगा तालुक्यातील हैदराबाद सोलापूर हायवे नंबर पासष्ट राष्ट्रीय महामार्गावरील येणेगुर येथे घडली आहे. गेल्या बारा वर्षांपासून हायवेच्या या रखडलेल्या कामामुळे सारखे सारखे अपघात होत आहेत, असे आणखी किती बळी घेणार असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. श्रेया सुरेश पात्रे असं या अपघातात मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. श्रेया ही येणेगुर येथील कॅप्टन जोशी स्मारक विद्यालयातील इयत्ता सहावीत शिकणारी शाळकरी मुलगी होती. तर या घटनेत श्रद्धा श्रीकांत कांबळे ही सातवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली आहे. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिची प्रकृती देखील गंभीर आहे. या घटनेमुळे परिसरासह हळहळ व्यक्त केली जात आहे. येणेगुर येथे महामार्गाच्या रखडलेल्या कामामुळे अपघात झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. तसंच संतप्त ग्रामस्थांनी महामार्ग दोन तासांपासून रोखून धरला आहे. महामार्गाचं काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीवर कारवाईची मागणी गावकऱ्यांची गावकऱ्यांनी केली आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल झाले असले तरी गावकरी मात्र आपल्या भूमिकेवर ठाम असून दोन तासांपासून हा गोंधळ सुरू आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज साठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
एकदा ट्रॅफिक जाम केल्याशिवाय.
बसा खाली सगळे बसा, हे बसा, लेकरासाठी बसा,
बसा, लेकरासाठी आंदोलन केलंच पाहिजे. वेळ आपल्याला वाट बघणार. लेकरासाठी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.